तर विदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विदर्भातील दहा पैकी सहा जागांवर काँग्रेस लढण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाला दोन तर राष्ट्रवादीला एक जागा मिळू शकते. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये आल्यास एक जागा वंचित बहुजन आघाडीला सोडली जाईल. पूर्व विदर्भातील सहा पैकी पाच मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यात काँग्रेसला यश आलंय आणि याशिवाय अमरावती मतदारसंघ देखील काँग्रेसला दिला जाईल असं बोललं जात आहे. विदर्भातल्या महाविकास आघाडीचा फॉर्म्युला नेमका कसा असणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दहा पैकी सहा जागा काँग्रेस लढणार असल्याचं या ठिकाणी कळतंय. ठाकरे गटाला दोन, राष्ट्रवादीला एक, वंचितसाठी एक जागा सोडण्यात येईल. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, रामटेक, अमरावती काँग्रेसला मिळू शकतं असा फॉर्म्युला आहे. काँग्रेससाठी भंडारा गोंदिया मतदारसंघ सोडण्याची राष्ट्रवादीची तयारी आहे. भंडारा गोंदियाच्या बदल्यामध्ये वर्धा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळू शकतो. ठाकरे गटाचा परंपरागत रामटेक मतदारसंघ जो आहे तो मात्र काँग्रेसला जाणार असल्याचीही शक्यता आहे. बुलढाणा, यवतमाळ, वाशिम शिवसेनेला मिळणार आहे. अकोल्याची जागा वंचितला सोडली जाणार असल्याचीही शक्यता आहे असा फॉर्म्युला ठरल्याचं देखील बोललं जात आहे.